वेद प्रतिपाद्या जय जय संवेद्या आत्मरूपा.
अधियज्ञ जो आहे त्याचं काल आपण विवरण पाहिलं. तया नावया गा अधियज्ञ तैसे बोलला जव सर्वज्ञ तव अर्जुन आधी प्रार्जुन तया पातले. हे सगळं जे आहे त्या याला मी अधियज्ञ असं म्हणतो असं भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणून हे जाणून म्हणितले देव आहे पार्थावर परिसर तो आज बरवे त्या कृष्णाच्या या बोलाचं येर सुखाचा झाला. अर्जुनाला खूप सुख वाटलं म्हणाले. भगवंतांनी सांगितलं, नीट लक्ष देऊन ऐकलंस ना, भगवान काय म्हणतात, अर्जुना हे जाणून म्हणते देवे पार्था परिसुनी आहासे बरवे. भगवंता अर्जुना काय म्हणतात, तुम्ही जे आता आधी सगळी प्रक्रिया सांगितली, हे प्रक्रिया आहे, हे नुसतं वरवरचं तत्वज्ञान नाही आहे, तत्वज्ञानात नुसते शब्द नाही आहेत, प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया जर नीट ऐकलीस ना, परिसतो आहासी बरवे म्हणजे चांगल्या पद्धतीनं मग त्याची परीक्षा करून विवेचन तू नीट ऐकतोयस ना, हे ऐकल्यानंतर मात्र अर्जुनाला खूप बरं वाटलं. कारण या कृष्णाच्या या बोलाचं एरू सुखाचं झाला. एरू म्हणजे अर्जुन हा सुखाचा झाला म्हणजे सुख वाटले. भगवंतांनी मला विचारलं, कारण काय म्हणाले, एका बाळकांचे धनी जाईजे का शिष्याचे वैरोळ होईल ते सद्गुरूचे एकलेची जाण्याचे का प्रसविता. की बाळकाला काय पाहिजे किंवा शिष्याला काय पाहिजे हे सद्गुरूशिवाय आईशिवाय कोणाला कळत नाही, हे लक्षात ठेवा. त्याप्रमाणे याला काय पाहिजे अर्जुनाला हे कोणाशिवाय कोणाला कळणार आहे, कृष्णाशिवाय कोणाला कळणार नाही असं ज्ञानोबा यांना म्हणायचं. आता एक सांगतात, म्हणून सात्विक भावाची मांदी कृष्णा आणि अर्जुना आदी तर समाजाचे तरी बुद्धी सांतोषून देवे. म्हणजे या सगळा प्रसंग जो आहे तो महत्वाचा, एकदम महत्वाचा प्रसंग आहे, एकदम महत्वाचं तत्वज्ञान आहे. आणि महत्वाचा एखादा विषय विद्यार्थ्याला समजून सांगितला, शिष्याला समजून सांगितला तर त्याचा जास्त समाधान शिष्य आणि गुरुला होतं. एक तर त्या विषयापर्यंत कोणी पोहोचला हेच खूप मोठं असतं. असे फार क्वचित प्रसंग येतात की या विषयापर्यंत विद्यार्थी पोहोचतात, नाहीतर विद्यार्थी म्हणा शिष्य म्हणा शक्यतो एवढं कोणी पोहोचत नाही, फार कमी लोकांच्या मनामध्ये. जसं म्हणजे अगदी नामस्मरणाचा जरी विषय घेतला तरी नामस्मरण करत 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 शेवटच्या टप्प्यापर्यंत जाणार किती शिष्य असतात. असे गोंदवलेकर महाराज म्हणायचे की एकच शिष्य असं आहे ब्रह्मानंद. ते असं म्हणत होते महाराज की मी ब्रह्मानंदाला जे नाम दिलं ते इतरांना नाम दिलं, पण ब्रह्मानंदाने त्याचं सुवर्ण केलं म्हणायचे, बाकी कोणी केलं नाही म्हणायचे महाराज.
असे प्रसंग फार कमी येतात की जे गुरुला अत्यंत काय म्हणतात त्याला सात्विक भाव घेतात. तसा प्रसंग इथं भगवंताच्या बाबतीत झाला. म्हणून सात्विक भावाची मांदी कृष्णा म्हणजे अर्जुना आधी सात्विक अष्टसात्विक भाव भगवंताचे जागृत झाले. कोणाच्या आधी? अर्जुनाच्या आधी भगवंताचे जागृत झाले. म्हणजे हे प्रसंग पाहून की मी याला सगळं सांगतो म्हणून न समाजाची परी बुद्धी सावरून देवी, तरी सुद्धा ते भगवंताला ते अष्टसात्विक भाव हे उघडे झाले, आवरण झाले, पण तरी भगवंताने बुद्धीमध्ये ते सावरून धरलं, अष्टसात्विक भाव सावरून धरले. मग पिकलिया सुखाचा परिमळू का निवाली अमृताचा काळी तैसा कोवळा आणि रसाळू बोलू बोलला. आणि मग भगवंत त्याला बोलले, जसं जणू काही सुगंध काय सुखाचा सुगंध किंवा थंड झालेल्या अमृताची लहरी ही असावी, म्हणजे साय द्यावी एखादी लहरी म्हणजे साय द्यावी, त्याप्रमाणे म्हणाले. मृदू आणि व्यथा घेताना भगवंताने अर्जुनाला आपलं संपूर्ण तत्वज्ञान सांगितलं. भगवान म्हणाले, म्हणे काय म्हणाले बघा, हे फार महत्वाचं आहे. परिसणेयांच्या राया ऐके बाबा धनंजया, ऐसी झाली सरलिया माया, ते तर जाळते तेही जळे. हे फार महत्वाचं आहे, बाकी काही महत्वाचं नाही, माहिती आहे का? अर्जुना हे नीट लक्षात ठेव म्हणाले, जे तत्वज्ञान काय ज्या अहम ब्रह्मास्मी या वृत्तीरूप ज्ञानानं तुला हे तत्वज्ञान झालं आणि अविद्येचा नाश झाला, ते तत्वज्ञान सुद्धा जळतं हे लक्षात ठेव. म्हणजे ते तत्वज्ञान सुद्धा राहत नाही, ते नष्ट होऊन जातं. ते म्हणून सांगितलं ऐसे जळोई सरलिया माया, जसं माया सरली, कशाला सरली? अविद्येचा नाश पूर्ण कशाला झाला? तर त्या अहम ब्रह्मास्मी या वृत्तीने झाला, एरवी नाही होत, हे लक्षात ठेवा. ज्ञान जे आहे वेदांतामध्ये ब्रह्मरूप ज्ञान सगळीकडे, चैतन्य सगळीकडे असताना सामान्य ज्ञान सगळीकडे. म्हणून एक गंमत आहे वेदांतामध्ये कोणती, की अज्ञान जे आहे त्याचा आवरण म्हणजे पांघरुण, अज्ञानाचं पांघरुण हे ज्ञानावर आहे. कोणावर आहे? ब्रह्मचैतन्यावर आहे असं काही जण म्हणतात, शुद्ध चैतन्यावर आहे असं म्हणतात, काही जण अविद्य जीवावर आहे असं म्हणतात, आणि त्या अज्ञानाचा विषय मात्र ब्रह्म आहे असं म्हणतात. तर त्यामुळे सामान्य ज्ञान आणि अज्ञान यांचा विरोध नाही. विरोध कोणाचा आहे? अहम ब्रह्मास्मी वृत्ती, या वृत्तीचा आणि अज्ञानाचा विरोध आहे. ती वृत्ती अज्ञान मारते. मग पुन्हा प्रश्न येऊ शकतो, म्हणून वेदांतात हा प्रश्न आहे की अद्वैत म्हणतात की तुम्ही अद्वैत म्हणजे काही काही नसणं, द्वैत नसणं, दुसरं काहीच नसणं. अविद्येचा नाश केला म्हणजे काय झालं? अब्रह्मास्मी वृत्ती शिल्लक राहिली नाही.
अहम ब्रह्मास्मी वृत्ती शिल्लक, ही वृत्ती कोण मारतं हा प्रश्न आहे. ही वृत्ती कोण, कारण ही वृत्ती आहे ना, ही वृत्ती असल्यामुळे ही अंतःकरणाची वृत्ती आहे. वृत्ती म्हणजे काय झालं, मिथ्या झाली ती, हे लक्षात ठेवा. म्हणजे गंमत लक्षात आली का? अहम ब्रह्मास्मी ही वृत्ती अविद्येला मारते, पण ती पण मिथ्याच आहे, हे लक्षात ठेवा. तिच्यातलं ज्ञान भले खरं असेल, पण वृत्ती काही कोण आहे? मिथ्या आहे. मिथ्या वृत्ती मिथ्या अज्ञानाला मारलं, आता अज्ञान नष्ट झालं. आता ही वृत्ती राहिली, हिला कोण मारणार? हिला मारण्यासाठी दुसरी वृत्ती मारली तर दुसरीला तिसरी मारायला लागते, तिसरीला चौथी मारायला लागते, चौथीला पाचवी मारायला लागते, आणि अशा अनंत वृत्त्या मारत बसाव्या लागतात. म्हणून त्याला ते काय म्हणतात, या सगळ्याला उत्तर काय देतात की ही वृत्ती स्वपर विरोधी आहे. ही वृत्ती कशी, तर ती वृत्ती राहणं अद्वैतांना इष्ट नाहीये. ती वृत्ती जर राहिली तर द्वैत राहणार, एक ती वृत्ती राहणार आणि मी राहणार, द्वैत राहणार. मग काही अद्वैत राहिले की सगळं एवढा केलेला सगळा परिसर सगळा सगळा वाया गेला. मग ती वृत्ती पहिल्या क्षणी राहिली, दुसऱ्या क्षणी राहून चालणार नाही, वृत्तीला वृत्ती मारली पाहिजे. म्हणून अद्वैत वेदांती काय म्हणतात, ही स्वपर विरोधी आहे, स्वला पण विरोध करते, म्हणजे स्वतःचा नाश करते. त्यासाठी भामतीमध्ये एक चांगलं उदाहरण दिले. कतरजाचं बीज म्हणजे करंजीचं बीज,
निर्मळ निर्मळी
निर्मळी करंजीचं जे बीज असतं ना, ते पाण्यामध्ये टाकतात. ते काय करतं, पाण्यामध्ये असं फिरवलं, ते पाण्याचं जे गढूळपणा आहे ते गढूळपणा ते सर्व खाली ठेवतं, खाली घेऊन जातं. ते सगळं पाण्यातलं घाण जे आहे पाण्यावर नितळ स्वच्छ होतं आणि ते गढूळपणा सगळा खाली जातो. त्यामुळे त्या बीसाठी पुन्हा ती बी कुठं जाते, ती बी सुद्धा स्वतः जाते, खाली जाते, ठीक आहे. ती म्हणजे ती जसं इतर सगळा गढूळपणा खाली नेते, त्यावर स्वतःला खाली नेते. त्या बीला येणार बी दुसऱ्या बीची गरज नाही तिला खाली न्यायला म्हणून, ठीक आहे. तसं ही वृत्ती
हो, मी नष्ट होत नाही, खाली जात.
नाही ना. तात्पर्य काय, तिने जसं इतरांना खाली नेऊन स्वतः खाली नेलं, तसंही अविद्येचा नाश करून स्वतःला नाश करते.
हो,
एवढंच तात्पर्य, दृष्टांत तेवढंच आपल्याला कळलं का?
येते तेवढा होता याला बरोबर
तर तसं हे म्हणून ते सांगितलं इथं, ती प्रक्रिया सांगितली की अधियज्ञ जो आहे तो असा की मी ब्रह्म आहे या वृत्तीनं अविद्येचा सगळा नाश झाला, अविद्या नष्ट झाली. मग नंतर त्यानंतर काय, निश्चय अविद्या नष्ट झालेली असते. आणि मग ती वृत्ती सुद्धा नष्ट, ती वृत्ती कोण मारणार? तर ते म्हणाले ते तर जाळीते तेही जळे, जी वृत्ती जाळते ती स्वतः सुद्धा जळते.
तीच सुद्धा
हे फार महत्वाचा सिद्धांत इथून एकदम प्रक्रियात्मक सिद्धांत ज्ञानोबारायांनी सांगितलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे अविद्येचा काही जण काय करतात, मग आता हा हे सगळं झाल्यानंतर अहम ब्रह्मास्मी मग तो मनुष्य लगेच मुक्त होतो का, तर का तो लगेच मृत्यूला जातो का, तर शरीर लगेच पडतो का, हाही प्रश्न आहे. अविद्येचा नष्ट नाही झाला आता तर त्याचं उत्तर असं आहे की अविद्येचा नाश झाल्यानंतर त्या ग्रहस्थाचे संचित कर्म नष्ट होतात, क्रियमाण कर्म नष्ट होतात, पण प्रारब्ध नष्ट होत नाही.
प्रारब्ध.
लोकांच्या मध्ये हा मोठा गैरसमज आहे की ब्रह्मज्ञानी झाला म्हणजे प्रारब्ध नष्ट होत, असं नाही. हे कोणाला नीट कळत नाही, तथाकथित प्रवचनकारांना सुद्धा नीट कळत नाही, चांगल्या चांगल्यांना कळत नाही, सामान्यांचं सोडून द्या, असं नाही. प्रारब्ध नष्ट होत नाही, प्रारब्ध हे राहतच. आणि प्रारब्ध मी त्या दिवशी ते यावर अधिकार स्थिती अधिकारी काळा म्हणून जे दोन काढले त्याच्यात तेच आहे की प्रारब्धामुळे काय होतं, काय काय वेळा तर एक एक प्रारब्ध 10-10 जन्माचं असतं. हा, ते भगवंताचं एक आहे, आता 10 अवतार आहे, काय हे 10 अवतार हे प्रारब्ध कोणाचं प्रारब्ध आहे? हे त्या अंबरीशाचं प्रारब्ध आहे. 10 विविध योनीमध्ये जन्म घेशील. काय माहिती त्याचं कोणतं ते त्याचं पित्याचा अपमान करून झालं म्हणजे अपमान तर केला, अपमान खरा म्हणजे अंबरीशांनी कुठलाही अपमान त्यांचा केला नाही कोणाचा, दुर्वास ऋषींचा, पण त्यांना वाटलं ना, त्यांना गैरसमज झाला की नाही, तेवढ्या एका वाटण्याने 10 जन्म आले, हे लक्षात ठेवा. एक एक कर्म कधी कधी 10-10 जन्म करतो, मग तोपर्यंत ज्ञान असलं तरी द्यावं लागतं, ज्ञान असलं तरी मुक्त होत नाही, हे लक्षात ठेवा. कारण प्रारब्ध एकच झालं, प्रारब्ध कसं असतं, स्वयं ऋषो ऋषो म्हणजे बाण एकदा फेकला तो तुझा मागे घेता येत नाही. तसं जे प्रारब्ध सुरू झालेलं आहे, ज्या कर्मानं फळ द्यायला सुरुवात केलेली आहे त्याला प्रारब्ध म्हणतात. कर्मामध्ये काय आहे, संचित आणि क्रियमाण आणि प्रारब्धाचे तीन भाग आहेत. त्यातलं संचित म्हणजे काय, ठेव. क्रियमाण म्हणजे आता आपण जे काही करतो ते, ते म्हणजे उद्या संचिताचा त्याचा परिणाम होणार, बदल होणार. आणि प्रारब्ध म्हणजे ज्याच्यामुळे आपल्याला हा देह मिळाला, ज्या कर्मफळ भोगासाठी या देहामध्ये आपण आलो, तर तो भाग, ते तीन प्रकार आहेत. त्यातलं हे जे आहे काय म्हणतात, उपनिषद काय सांगतं, तस्य तावदेव चिरम यावन्न संपत्से अथ मोक्षे, की त्याचा तोपर्यंत मोक्ष हे आहे, तस्य तावदेव चिरम, त्याचा तोपर्यंत ते चिन्ह आहे, देह वगैरे राहतो तोपर्यंत, जोपर्यंत त्याचा प्रारब्ध आहे. म्हणून लगेच ब्रह्मज्ञान झाल्या झाल्या लगेच काही दुसऱ्या दिवशी कोणी जात नाही, दुसऱ्या दिवशी नाही, त्या क्षणी पण कोणी जात नाही, तर त्यांचा ते हे असेल तर. आणि मग तो देह असेपर्यंत त्यांना ते देहामध्ये राहावं लागतं. म्हणून मग हा आता प्रश्न हा निर्माण होतो की हा देह कसा चालतो.
अविद्या तर नष्ट झाली तुमची. ज्या अज्ञानाच्यामुळं, अज्ञान ह्या देहाचं कारण आहे, कारण आहे ना अज्ञान. अज्ञान जे आहे ते कारण जे आहे आपल्या शरीरात तीन तीन शरीर आहेत आपले, हे माहिती आहे ना, कारण देह अज्ञान, सूक्ष्म शरीर, लिंग शरीर आणि स्थूल शरीर. तर कारण देह मग अज्ञान आहे, ते तर नष्ट झाले. आता ते नष्ट झाल्यानंतर शरीर कसं चालतं हा प्रश्न येईल की नाही? म्हणून त्याला एक उत्तर काय करायचं असं दिलंय की अविद्येचा लेश राहतो. पण त्याला एकदम अविद्येचा लेश राहतो असं एक उत्तर दिलंय, किंवा अजून एक उत्तर असं दिलंय, तुम्हाला आवडणार दृष्टांत सांगतो, तुम्हाला आवडणार कोणता, जसं खलबत्त्यावर लसण कुटलं आणि धुतलं तरी लसणाचा वास राहतो की, सगळं धुवून काढलं तरी लसणाचा वास असा राहतो. हे जशात तसं उदाहरण दिलं त्यांनी, कोणी परिमलकारांनी, आपल्या दीक्षितांनी लसणाच्या वासाचं. तसं अविद्या गेली तरी तिचा काही वास राहतो आणि त्याच्यावरती कुठलं ते चालतं. किंवा सोपं म्हणजे काय, संस्कार लक्षात घेणे, जसं आपण गाडी बंद करतो की गाडी चालवत असताना गाडी बंद करतो, बंद केल्यानंतर पुष्कळ वेळ गाडी पुढे चालत जाते की नाही, तो चाक, कारण त्याच्यावर तो संस्कार असतो याचा, कशाचा, गतीचा संस्कार असल्यामुळं ती लगेच थांबत नाही.
संस्कार गती आहे.
तसं त्या अविद्या लेशानं जीवनमुक्ती संभवते. आता त्याचं उत्तर या सगळ्याचं, याचा अर्थ एवढाच आहे की अहम ब्रह्मास्मी या वृत्तीनं काय होतं की अहम ब्रह्मास्मी या वृत्तीने अविद्येचा नाश झाल्यानंतर ती वृत्ती सुद्धा नष्ट होते. एवढं भगवंताने अधियज्ञाबद्दल सांगितलेलं आहे. थांबू.
बरं, एक आहे.